मित्रांनो नमस्कार. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ येत नव्हता, त्याच्यासाठी क्षमा असावी. कारण स्त्री म्हटली, मनुष्य म्हटला म्हणजे बऱ्याच कारणांनी त्याला जीवनामध्ये अडथळे येतात. काही अडथळे सांगण्यासारखे असतात, काही सांगण्यासारखे नसतात, परंतु त्यामधून निघून आपण आपल्या रोजच्या कामाला लागावंच लागतं, त्यामधून निघावंच लागतं. म्हणून ह्या सगळ्या प्रसंगातून एक शिकायला नेहमी चांगलं मिळतं की देवाने जे आपल्याला दिलं आहे त्याची आपण कृतज्ञता पाळली पाहिजे. म्हणून आज मी तुमच्याशी कृतज्ञतेच्या विषयीच बोलणार आहे की एकदा तरी देवाला कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. पण ती कशी करायला पाहिजे? ती अशी करायला पाहिजे की हे देवा परमेश्वरा, तुझे मनापासून धन्यवाद. मला मिळालेल्या प्रत्येक गोष्टीसाठी तू मलाच निवडला आहेस खास, त्यासाठी खूप खूप आभार. मला जाणवतोय तुझा सहवास. जे जे मला मिळत आहे ते ते माझ्यासाठीच आहे. ब्रह्मांड मला भरभरून देण्यास सज्ज आहे आणि ते माझ्यासाठी मागण्याची तू मला दिली बुद्धी आणि न मागताही दिला आहेस खूप काही, त्यासाठी तुझे मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. माझ्यासाठी जे आहे ते ओळखण्याचं ज्ञान तू मला दिलंस. मला माझ्या अस्तित्वाचं भान तू दिलंस. येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाण्याची शक्ती तू मला दिलीस, यासाठी तुझे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद. देवा, तुझ्याचमुळे मला भविष्य स्पष्ट दिसतंय, ते खूप उज्ज्वल आहे, याचा विश्वास तूच मला देत आहेस. जे जे मी इच्छिले ते ते तू पुरविले. या साऱ्यासाठी मी नित्य कृतज्ञ आणि आयुष्यभर तुझ्या ऋणात राहीन. या जाणीवेसाठी तुझे खूप खूप आभार, खूप खूप आभार. मला माझ्या आजूबाजूला सकारात्मक कंपने जाणवत आहेत, प्रचंड ऊर्जा जाणवत आहे. ही सारी माझ्यासाठी वेगळीच अनुभूती आहे, त्यासाठी तुझे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद. खूप चांगले लोक माझ्या आयुष्यात येत आहेत. अनेक नवनवीन गोष्टी मला माझ्या प्रवासात भेटत आहेत. हे सारं माझ्यासाठी एक संकेत आहे. मी माझ्या आयुष्याच्या योग्य वाटेवर आहे. ही सारी तुझीच कृपा, त्यासाठी खूप खूप आभार देवा, खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.